तुमच्या मनात अनेक प्रश्न असतात, अनेक प्रश्नांचं आपल्याला उत्तरही मिळत नाही. मग आता उत्तर कोण देईल? तर आपलं उत्तर योग्य ते हे ज्ञानेश्वरी देईल. ज्ञानेश्वरीमध्ये तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. त्यामुळं तुम्ही ज्यावेळी तुम्हाला कुठल्याही प्रश्नाचं उत्तर हवं असेल, तुम्ही दैनंदिन जीवनातही विचारू शकता किंवा कुठल्याही प्रश्नाचं उत्तर जे तुम्हाला मिळत नाही त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ज्ञानेश्वरीमध्ये मिळेल. तर मग करायचं काय, तर एक दोन मिनटं ज्ञानेश्वरी हातात घेऊन, जर तुमच्याकडं असेल, नसेल तर घेऊन या, पण अर्थासह आणा, जेणेकरून तुम्ही फक्त जर तुम्हाला ओव्या वाचता आल्या नाही किंवा श्लोक वाचता आला नाही तर तुम्हाला अर्थ वाचता येईल. त्यामुळं अर्थाची ज्ञानेश्वरी असलेली तुम्ही ज्ञानेश्वरी घेऊन या. दोन मिनटं त्याला तुमच्या हातात धरा. तुम्ही ज्या कुठल्या ईश्वराला मानता त्या ईश्वराची प्रार्थना करा की मला या प्रश्नाचं उत्तर दे जे मला सापडत नाही. बोला, तुमच्या मनात कुठला प्रश्न आहे? आता ही ज्ञानेश्वरी डोळे बंद करूनच ही ज्ञानेश्वरी उघडायची आहे आणि जे तुमच्या उजव्या हाताला जे पान आहे त्यात तुमचं उत्तर आहे. ज्याने कुणी या प्रश्नाचं उत्तर विचारलं असेल त्याच्यापर्यंत हे उत्तर नक्की पोहोचेल, नक्की ईश्वर त्याला मार्गदर्शन करतील ही आशा करते. मी तुम्हाला इथे अर्थ वाचून दाखवत आहे, जेणेकरून तुमच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला इथे मिळालेलं असेल. सगुण भगवंताला तुच्छ समजून ज्याच्या ठिकाणी चित्त न लावणारे जे पुरुष असतात ते अत्यंत अविवेकी उत्पन्न करणारा राक्षसी किंवा असुरी प्रवृत्तीचा आश्रय करून राहतात. म्हणून ज्यांचे मनोरथ व्यर्थ होते त्यांचे कर्मही निष्फळ होतात, त्यांचे ज्ञानही व्यर्थच असते. ज्या कुणाला या प्रश्नाचं उत्तर हवं असेल त्याच्यापर्यंत हे उत्तर नक्की पोहोचेल, हीच मी ईश्वराचरणी प्रार्थना करते.